पैसे वाटप सुरू. 10वा आणि 11वा हप्ता एकत्र 3000 रुपये होणार जमा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा महत्त्वाचा निर्णय झाला असून आता एकत्र एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याची रक्कम आणि 11व्या हप्त्याची रक्कम म्हणजेच एकत्र आता 3000 रुपयांची रक्कम वाटप करण्यामध्ये येणार आहे. आता 5 मिनिटापूर्वीच वाटप सुरू झाले असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 14 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम आणि सुरुवातीला 4 बँकेमध्ये पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर आता सोबत 3 गिफ्ट देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने घेतला असून आता एकत्र 3000 रुपयांची रक्कम बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आता 14 जिल्ह्यांचा समावेश असून सुरुवातीला 4 बँकेमध्ये आता पैसे जमा होणार आहेत. एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याची आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम म्हणजे एकत्र आता 3000 रुपये थेट महिलांच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये तर येणारच आहेत. मात्र त्यासोबत आता लाडक्या बहिणींना सोबत 3 गिफ्ट देखील मिळणार आहेत. आता कोणते गिफ्ट मिळणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहू शकता. आता जे पहिले गिफ्ट आहे ते म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचे एकूण 830 रुपये देखील बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता एप्रिल आणि मे म्हणजेच की 10व्या आणि 11व्या हप्त्याचे एकूण 3000 रुपये तर बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये तर येणारच आहेत. मात्र त्यासोबत 3 गिफ्ट मिळणार आहेत. त्यापैकी एक गिफ्ट म्हणजे या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात. आता एक गिफ्ट म्हणजे गॅस सिलेंडर योजनेचे एकूण 830 रुपये देखील तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर दुसरे गिफ्ट ते म्हणजेच की आता घरकुल योजनेचे देखील 2 लाख रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि तिसरे जे गिफ्ट आहे ते म्हणजेच की आता मोफत साडीचे देखील लाडक्या बहिणींना वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता सुरुवातीला पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 14 जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यावरती 10व्या आणि 11व्या हप्त्याचे एकूण 3000 रुपये जमा होणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये तसेच घरकुल योजनेचे 2 लाख रुपये आणि मोफत साडीचा लाभ मिळणार आहे. सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडकी बहीण योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अपडेट अशा प्रकारे आलेली आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा महत्त्वाचा असा निर्णय झाला असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 14 जिल्ह्यातील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर 4 बँकेमध्ये सुरुवातीला आता पैसे वाटप करण्यामध्ये येणार आहेत. एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याची रक्कम आणि मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम एकत्र आता महिलांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता एकत्र 3000 रुपयांची रक्कम बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र त्यासोबत आता लाडक्या बहिणींना मोफत 3 गिफ्ट देखील मिळणार आहेत. आता हे कोणते 3 गिफ्ट मिळणार आहेत या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता.
पहिलं जे गिफ्ट मिळणार आहे ते आहे गॅस सिलेंडर योजनेचे एकूण 830 रुपये. दुसरं जे गिफ्ट आहे ते आहे घरकुल योजनेचे 2 लाख रुपये आणि तिसरं गिफ्ट म्हणजे आता मोफत साडी मिळणार आहे. आता कोणते काम केल्यानंतर हे गिफ्ट महिलांना मिळणार आहे ते देखील मी सांगणार आहे. त्यापूर्वी राज्य सरकारचा एक महत्त्वाचा निर्णय झाला आहे ते आपण पाहूयात. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात, राज्य सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. आता काही लाडक्या बहिणींना 10व्या हप्त्याचे आणि 11व्या हप्त्याचे 3000 रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींना 10व्या हप्त्याचे 3000 रुपये आणि 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण 4500 रुपये मिळणार आहेत. मात्र काही लाडक्या बहिणींना फक्त 10व्या हप्त्याचे 500 रुपयेच मिळणार आहेत. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींना 10व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये तर आता मिळणारच आहेत. मात्र त्यासोबत काही लाडक्या बहिणींना म्हणजेच की मागील हप्त्यापासून वंचित राहिलेल्या लाडक्या बहिणींना आता 10व्या हप्त्याचे एकूण 3000 रुपये मिळणार आहेत आणि 11व्या हप्त्याचे 1500 रुपये म्हणजेच की ज्या महिला मागील हप्त्यापासून वंचित राहिल्या होत्या अशा महिलांना आता एकूण 4500 रुपयांचा लाभ मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना लाभ मिळालेला होता अशा लाडक्या बहिणींना 10व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण 3000 रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारचा एक महत्त्वाचा निर्णय झाला असून काही लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयेच मिळणार आहेत. आता कोणत्या लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयेच मिळणार आहेत ते आपण सविस्तर पाहूयात. आता स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, काही लाडक्या बहिणी नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत. अशा महिलांना आता फक्त 500 रुपयांचाच हप्ता मिळणार आहे. राज्य सरकारचा मोठा निर्णय झालेला असून आता इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना फक्त 500 रुपयांचाच आता हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर आता महत्त्वाची बातमी म्हणजे सुरुवातीला 4 बँकेमध्ये आणि 14 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप करण्यामध्ये येणार आहेत. आता कोणत्या 14 जिल्ह्यांमध्ये आणि 4 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, सुरुवातीला जी बँक आहे ती आहे SBI bank. आता SBI बँकेमध्ये सुरुवातीला हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. या बँकेमध्ये जर तुमचं बँक अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता हप्त्याची रक्कम ही लवकर मिळणार आहे. त्यानंतरचं जे म्हणजेच की त्यानंतरची जी बँक आहे ती आहे पोस्टाची बँक. आता पोस्टाच्या बँकेचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील हप्त्याची रक्कम लवकर जमा करण्यामध्ये येणार आहे. जर तुमचे देखील या बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता लवकर मिळणार आहे. त्यानंतरची जी बँक आहे ती आहे IDBI bank. आता या ठिकाणी जर विचार केला तर IDBI बँकेमध्ये देखील हप्त्याची रक्कम ही सुरुवातीला जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि आपली जी चौथी बँक आहे ती आहे बँक ऑफ महाराष्ट्र आणि या देखील बँकेमध्ये सुरुवातीला हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता कोणत्या 14 जिल्ह्यातील महिलांना सुरुवातीला 10व्या आणि 11व्या हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे म्हणजेच की एकूण 3000 रुपयांचा लाभ मिळणार आहे ते आपण पाहूयात. आता जिल्ह्यांची यादी देखील या ठिकाणी जाहीर झाली आहे. त्यापूर्वी आता जे 3 गिफ्ट मिळणार आहेत त्यासाठी तुम्हाला कोणते काम करायचे आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता आपले पहिले जे गिफ्ट आहे ते म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये. आता तुम्हाला जर गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे ते म्हणजेच की तुम्हाला एक अर्ज करावा लागणार आहे. ती म्हणजेच की आता तुम्ही जसं लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज म्हणजेच की नोंदणी करून जसं तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहात, तसंच तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. तो म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. त्या अंतर्गत तुम्हाला आता गॅस सिलेंडर योजनेचे एकूण 830 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये नाव नोंदणी करायची आहे. ही नोंदणी केली तर तुम्हाला लगेच डीबीटीच्या माध्यमातून एकूण 830 रुपयांचा लाभ हा मिळणार आहे. त्याचबरोबर आपला दुसरा जो गिफ्ट म्हणजेच की दुसरे जे गिफ्ट असणार आहे ते म्हणजेच की या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. दुसरे जे गिफ्ट आहे ते आहे घरकुल योजनेचे 2 लाख रुपये. आता कोणत्या लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचे 2 लाख रुपये मिळणार आहेत ते मी सविस्तर सांगतो. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता फक्त स्क्रीनवरती पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता अपडेट अशा प्रकारे, म्हणजेच की आता कोणत्या महिलांना घरकुल योजनेचे 2 लाख रुपये मिळणार आहेत या संदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पहा, सर्वांना आता मोफत घर तर मिळणारच आहे. त्यासाठी एक अर्ज करण्याचे आवाहन देखील करण्यामध्ये येत आहे. आता पंतप्रधान घरकुल योजनेमध्ये महिलांना देखील प्राधान्य देण्यामध्ये येणार असून आता लाडक्या बहिणींना देखील घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. यासाठी तुम्हाला पंतप्रधान आवास योजनेमध्ये देखील तुम्हाला एक नोंदणी करायची आहे, म्हणजेच की अर्ज करायचा आहे. हा अर्ज केल्यानंतर तुम्हाला देखील एक मोफत घर मिळणार आहे, म्हणजेच की तुम्हाला देखील घरकुल योजनेचे एकूण 2 लाख रुपये मिळणार आहेत. आता यामध्ये महिलांना देखील प्राधान्य देण्यामध्ये येत असून आता लाडक्या बहिणींना देखील घरकुल योजनेचे 2 लाख रुपये मिळणार आहेत. त्यानंतरचं जे गिफ्ट आहे ते म्हणजेच की आता तिसरं गिफ्ट म्हणजे मोफत साडीचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता कोणत्या लाडक्या बहिणींना मोफत साडी मिळणार आहे ते आपण पाहूयात. तर आता आंबेडकर जयंतीनिमित्त साडीचे वाटप सुरू झालेले आहे. साडीचे वाटप आता सुरू झालेले आहे. ज्या लाडक्या बहिणींकडे म्हणजेच की अंत्योदय कार्डधारकांना आता म्हणजेच की अंत्योदय कार्डधारक महिलांना आता साडीचे वाटप सुरू झाले आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना साडीचे देखील वाटप करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना एकूण 3 गिफ्टांचा लाभ मिळणार आहे. यामध्ये गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये, घरकुल योजनेचे 2 लाख रुपये आणि मोफत साडीचा लाभ आता मिळणार आहे. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 14 जिल्ह्यातील महिलांना आता म्हणजेच की 10व्या आणि 11व्या हप्त्याची रक्कम एकत्र 3000 रुपयांची रक्कम ही देण्यामध्ये येणार आहे, ते आपण जिल्हे सविस्तर पाहूयात. आता पहिला जो जिल्हा आहे म्हणजेच की आता 14 जिल्ह्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे तर जमा होणार आहेत. यामध्ये आता पहिला जो जिल्हा आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर. आता या जिल्ह्यातील महिलांना साडीचे देखील वाटप सुरू आहे.
स्क्रीनवरती पाहत चला. आता संभाजीनगर जिल्ह्याचा जर विचार केला तर साडीचे देखील वाटप सुरू आहे. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचे एकूण 830 रुपये देखील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महिलांना मिळणार आहेत. आता हप्त्याची रक्कम देखील या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा जो पात्र जिल्हा आहे तो आहे ठाणे. आता ठाणे जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये, मोफत साडीचे देखील वाटप सुरू असून यामध्ये घरकुल योजनेचा देखील लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता आणि मे महिन्याचा 11वा हप्ता देखील आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकतात तो जिल्हा आहे पालघर. पालघर जिल्ह्यातील देखील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी सांगली देखील जिल्ह्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता स्क्रीनवरती पाहत चला, जिल्ह्यांची नावे सांगत आहे, फक्त स्क्रीनवरती पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे बीड, त्यानंतर धाराशिव, या जिल्ह्यांमध्ये आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर यवतमाळ. आता या 3 जिल्ह्यांचा जर विचार केला तर गॅस सिलेंडरचे 830 रुपये, मोफत साडीचे देखील वाटप सुरू असून आता 10वा आणि 11वा म्हणजेच की एप्रिल आणि मे हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर त्यानंतरचा जो जिल्हा आहे फक्त स्क्रीनवरती पाहत चला, सांगली जिल्ह्याचा देखील समावेश आहे. सांगली, अकोला, नांदेड आणि कोल्हापूर. आता या 4 जिल्ह्यातील देखील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी या 4 जिल्ह्यातील महिलांना गॅस सिलेंडरचे 830 रुपये, मोफत साडी आणि 10वा आणि 11वा हप्ता वाटप करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो आहे मुंबई, पुणे, पुणेचा जिल्ह्याचा देखील समावेश आहे, नागपूर. आता या 3 जिल्ह्यातील देखील महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर महिलांना तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. आता सुरुवातीला काय गॅस सिलेंडरचे 830 रुपये, मोफत साडीचे देखील वाटप सुरू आहे राज्यातील म्हणजेच की पात्र जिल्ह्यातील महिलांना. आणि 10वा या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला, 10व्या हप्त्याचे या ठिकाणी 10व्या हप्त्याचे 1500 रुपये म्हणजेच की 1500 रुपये आणि 11व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण आता 3000 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि आता हप्त्याची रक्कम जर लवकर पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करणे गरजेचे आहे. आता कोणती दोन कामे केल्यानंतर तुम्हाला हप्त्याची रक्कम ही लवकर मिळणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. पहिलं जे काम असणार आहे ते म्हणजेच की eKYC.
जर तुम्ही eKYC केली नसेल तर तात्काळ KYC करून घ्या. जर तुम्हाला हप्त्याचा लवकरात लवकर जर लाभ पाहिजे असेल, म्हणजेच की आता एप्रिल महिन्याचा 10व्या हप्त्याचा आणि 11व्या हप्त्याचा जर तुम्हाला लाभ सर्वात आधी पाहिजे असेल तर तुम्हाला दोन कामे करणे गरजेचे आहे. पहिलं काम म्हणजे तुम्हाला eKYC करणे गरजेचे आहे. जर तुम्ही eKYC नाही केले तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. त्यामुळे तुम्ही eKYC करून घ्या. म्हणजेच की पहिलं जे काम आहे ते म्हणजेच की तुम्ही eKYC करून घ्या. दुसरं जे काम आहे ते म्हणजेच की तुमचे जे बँक खाते आहे, म्हणजेच की तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करून घेणे महत्त्वाचे आहे. तुम्ही जर हे दोन कामे केलं तर तुम्हाला सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.